मनपा शाळा क्रमांक 202 बी, माझा वर्ग माझा उपक्रम या सदरा अंतर्गत मी जाधव मनीषा शिवाजी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. उपक्रमाचं नाव आहे एक तास गणित पाटीचा, एक तास गणित पाटीचा.
या गणित पाटीचं नाव आहे मी आहे अब्जाधीश, मी आहे अब्जाधीश. ही गणित पाटी आहे संख्या ज्ञानाची पाटी. चला तर मग पाहूया एक नवीन खेळ.
या गणित पाटीच्या साहाय्याने आपण मुलांचा संख्याज्ञानाचा अधिकाधिक सराव घेऊ शकतो. या गेमचं नाव आहे मी आहे अब्जाधीश. या पाटीचा सराव घेण्यापूर्वी मुलांचा स्वतःच्या हातावरती सराव घेणं अधिक गरजेचं आहे. प्रत्येक बोटाला मी या ठिकाणी लेबल दिलेलं आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. हे घेत असताना ह्या तिघांची जोडी, ह्या दोघांची जोडी, ह्या दोघांची जोडी, ह्या दोघांची अशा आणि हा एकटा, अशा प्रकारे मुलांचं स्वतःच्या हातावरती आपण काय घेणार आहोत, सराव घेणार आहोत. त्यानंतर मुलांना काही अंक आपण देणार आहोत. या ठिकाणी मराठीमध्ये अंक लिहिलेत, इकडे इंग्लिशमध्ये दिलेले आहेत. आपण सेमीच्या वर्गासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो आणि साध्या वर्गासाठी सुद्धा याचा वापर करू शकतो. तर आता या ठिकाणी मी एक अंक असे मांडते आणि नंतर त्याचं वाचन तुम्हाला करून दाखवते. अगदी अब्जापर्यंत आपण अब्जापर्यंतच्या संख्येचं वाचन याच्या साहाय्याने आपण घेऊ शकतो. अगदी पहिलीचा मुलगा देखील अब्जापर्यंतची संख्या चांगल्या प्रकारे त्याचं तो वाचन करणार आहे आणि करू शकतो. त्याचा आत्मविश्वास तेवढा वाढतो. या ठिकाणी मी अंक ठेवलेले आहेत. तर तयार होणारी संख्या आहे 8 अब्ज 25 कोटी 90 लाख 17,134. अशा प्रकारे अनेक संख्या मुलंही वाचू शकतात, तयार करू शकतात आणि यातून ते आनंद घेऊ शकतात. या खेळाचं नाव होतं मी आहे अब्जाधीश, मी आहे अब्जाधीश.